आणि काही काळापूर्वी अशा काही गोष्टी माझ्या आयुष्यात झालत्या की कॅमेऱ्यासमोर बोलण्यात आता मला त्या गोष्टी लाज पण वाटत नाही आणि तो काळ निघून गेला, तर त्याविषयी तुम्हाला बोलायचंच नाही.
काय अशा काय गोष्टी होत्या त्या? कारण आता कसं आहे की जग आता 21व्या शतकात तर आलेलोच आहोत आपण. आता कोविड नंतर पूर्ण जग बदललेलं आहे, पूर्ण मीडिया लोकांच्या हातात आलेला आहे. अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही शेअर करू शकता?
2015, 14-15 मध्ये म्हणजे हा इन्सिडेन्स जेव्हा झाला बसचा माझ्यासोबत, तर त्याच इन्सिडेंटच्या वेळेस ना नवीन नवीन म्हणजे नवीन नव्हते, टेक्नॉलॉजी होती, मोबाईलला कॅमेरे होते. मी आंघोळ करताना म्हणजे फोटोज व्हिडिओज कोणी क्लिक केले आणि मी त्यावेळेस साडी घालायचे, तर ते माझे फोटो माझ्या घरापर्यंत पाठवलेत, माझ्या समाजापर्यंत पाठवले, तृतीयपंथी समाजापर्यंत.
हो. बर. हा.
आणि ती गोष्ट माझ्या मनालाच लागली की देखो ये नंगी नहा रही थी, हमने इसका फोटो निकाला इसका.
हा.
तुम्हाला अजून पण ते कळलं नाही ते कोणी केलं, ओके.
बर.
पण अक्षरशः त्या लोकांनी मला त्याचं बदनाम करण्याचं कार्य केलं माझ्याच गावात. तुम थोडा नंगा करोगे मैं पुरी नंगी हो गई.
अच्छा.
मी स्वतः पोर्न ऍक्टर झाले त्याच्यानंतर.
अच्छा.
आणि त्याच्यातून मी पैसे माझे टायअप झालं, ऑनली फॅन सोबत माझं टायअप झालं. ऑनली फॅनवर मी चांगला पैसा कमवला.
म्हणजे तो गंगापूर या गावातला किस्सा होता.
हा, मी त्यावेळेस राहायचो संभाजीनगरला, ज्याचं नाव आता औरंगाबाद आहे, त्या शहरात मी राहायचे.
बर. सॉरी, औरंगाबादचं संभाजीनगर झालं.
हा, आत्ता झालं ते, तर त्यावेळेस औरंगाबाद होतं.
हा. ओके. हा.
तर संभाजीनगरमध्ये मी राहायचे त्यावेळेस आणि वयाने छोटी होते, उलट होते, इतकं काही समजायचं नाही. आजपासून 10 वर्षापूर्वीचा काळ आहे तो.
हा.
तर या सगळ्या गोष्टी झाल्या, त्या मनालाच लागल्या. म्हणलं कोणी माणूस इतका खालच्या पातळीला कसं पडू शकतो की माझे फोटो व्हिडिओ तो म्हणजे असं नाही की मी झालते. मग त्याच्यानंतर मी विचारच केला, म्हटलं तुम थोडा नंगा करोगे ना समाज तो मैं पुरा नंगा होगी. त्याच्यानंतर मग मी माझे स्वतःचेच व्हिडिओ बनवून छोट्या छोट्या वेबसाईटला टाकायला लागले. मग त्याच्या मी ऑनली फॅनसोबत ॲग्रीमेंट साईन केलं, त्यांच्यासोबत मी 5-6 वर्ष टोटली काम केलं ऑनली फॅनसोबत. 2021मध्ये मी ऑनली फॅन सोडलं. 2000 म्हणजे लॉकडाऊनमध्येच मी कोविड काळातच म्हणजे मी एक्स मास्टर एक्स व्हिडिओ पण सोडले. आता तिथं माझे व्हिडिओज आहेत, म्हणजे जुने ते चालतात.
ओके.
लोक मला अजूनही त्या कोणत्या नजरेने बघतात, मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. पण ह्या सगळ्या काळामध्ये मी कधी खचले नाही. लोकांनी माझे फोटो व्हायरल केले, मी त्याचा फायदा उचलला. चला तुम्ही इतकंसं करणार, मी इतना करू. आणि आज ते लोक जेही कोणी असेल ते आज माझ्यासमोर छोटेसे आहेत, कारण की radhabai rajput फार पुढे गेलेली आयुष्यात.
अच्छा. म्हणजे कोणतीही गोष्ट आपल्यावर परिस्थितीनं जर सपोज लादली, तुम्ही रडत न बसता त्या परिस्थितीचा पॉझिटिव्ह अर्थ घेऊन त्याचा फायदा तुम्ही घेतला आणि आज ज्या शिडी तुम्ही जिथपर्यंत चढला आहात त्याचा तो बेस होता तो, असं म्हणायला हरकत नाही.
हा,
मला सांगा की तुम्ही ह्या इंडस्ट्रीमध्ये गेल्यानंतर म्हणजे महाराष्ट्रातून एखाद्या खेडेगावातून तिथपर्यंत पोहोचला आणि या माध्यमातून तुम्ही कुठं कुठं तुमचं फिरणं झालं आणि तुम्ही काय काय एक्सप्लोअर केलं, तुमची लाईफस्टाईल कशी होती?
मी दोन इंडस्ट्रीमध्ये काम केलं, मेजर इंडस्ट्रीमध्ये. एक ट्रॅव्हल इंडस्ट्रीमध्ये काम केलं आणि सेकंड मी पॉर्न इंडस्ट्रीमध्ये काम केलं. तुम्ही मला कोणत्या इंडस्ट्रीबद्दल विचारताय नेमकं?
मला तुम्ही तुमच्या आता पॉर्न इंडस्ट्रीचा जो तुम्ही सांगितला की त्याचं रिझन काय झालं, तर तुम्ही या क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतःला कशा पद्धतीने डिस्कवर केलं आणि काय काय अनुभव आले तुम्हाला?
हे बघा, मी ह्या कामासाठी मलेशिया, सिंगापूर, श्रीलंका या सगळ्या देशांमध्ये फिरले. आणि राहिली गोष्ट चॅलेंजेसची, तर चॅलेंजेस हा माणूस जन्माला येतो तेव्हापासूनच त्याच्या वेदना चालू होतात, तो रडतानाच जन्माला येतो. तर वेदना आणि यातना यातना मला ज्या भेटल्यात त्यांची पराकाष्ठा नाही, पण त्यावर तुम्ही कसं मात करताल, त्या आलेली गोष्ट तुम्ही कशी त्याला साईडला करून त्याचं दुप्पटीने चांगलं कसं करणार, पॉझिटिव्हनेस त्या गोष्टीतून कसं घेणार, हा सगळ्यात मोठा महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे असं नाही आहे की आयुष्यात जर तुम्हाला बसमधून उतरवलं तर तुम्ही बसमध्ये अरे मी ती बसच विकत घेतली आज कंपनी 8 गाड्या चालतात माझ्या रोडला.